घरामध्ये असणाऱ्या कोणत्याही लहान मोठ्या पार्टीमध्ये स्नॅक्स म्हणून देण्यासाठी, तसेच प्रवासामध्ये नेण्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर गरमागरम असे खाण्यासाठी आज आपण 4 ते 5 दिवस आरामात टिकणाऱ्या कोबीपासून आतमधून खुसखुशीत तितक्याच वरून कुरकुरीत स्वादिष्ट रुचकर अशा कोबीच्या वड्या बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम खमंग स्वादिष्ट कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या बनवण्यासाठी लागणारे जे वाटण आहे ना ते तयार करून घेऊयात. यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत 10 ते 15 लसूण पाकळ्या, तसेच 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तसेच 1 चमचा जिरे ॲड केले आहेत, 1 चमचा धने ॲड केले आहेत. जर तुमच्याकडे धने नसतील तर तुम्ही इथे धना पावडर ॲड केली तरीही चालेल. आता या सर्व साहित्यांमध्ये 2 ते 3 चमचे पाणी ॲड करून अशा प्रकारे कोबीच्या वड्या बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेतले आहे. हे वाटण जे आहे ना ते जास्त प्रमाणात पातळ असेही तयार करायचे नाही किंवा जास्त बारीकही वाटून घ्यायचे नाही. अशा प्रकारे जाडसर असेच हे वाटण वाटून घ्यायचे. वाटण तयार आहे. आता आपण पुढील कृती करूयात. कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी कोबी जो आहे ना तो खिसून घेतला आहे. खिसलेला कोबी इथे मी हाताने सुट्टा करून घेत आहे. या खिसलेल्या कोबीचे वजनी प्रमाण म्हणाल तर 125 ग्रॅम इतके आहे. कोबी आधी मी स्वच्छ असा धुवून त्यानंतर खिसून घेतला आहे. वड्या बनवण्यासाठी कोबी इथे आपल्याला खिसून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. कोबी खिसून घेतल्यामुळे या कोबीला पाणी सुटले गेले आहे. तर आता यामध्येच आपल्याला वडीसाठीचे जे मिश्रण आहे ना म्हणजे पीठ ते तयार करून घ्यायचे आहे. यासाठी यामध्ये ॲड करत आहे सर्वात प्रथम तयार करून घेतलेले वाटण, तसेच 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा सफेद तीळ, 2 चमचा कॉर्नफ्लोअर ॲड केले आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर इथे तुम्ही तांदळाचे पीठ ॲड केले तरीही चालेल. कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचे पीठ ॲड केल्यामुळे वड्या ज्या आहेत ना त्या कुरकुरीत अशा तयार होतात खाण्यासाठी. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. यानंतर यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचे पीठ नसेल तर ते स्किप केले तरीही चालेल. तसेच चवीनुसार मीठ ॲड करून घेतले आहे. मीठ ॲड केल्यानंतर आता इथे मी या कोबीमध्ये ॲड करत आहे बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतले आहे. यातील मी सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ या कोबीमध्ये ॲड करून घेतले आहे व शिल्लक अर्धी वाटी बेसन पीठ मी लागेल असे यामध्ये ॲड करणार आहे. ॲड केलेले बेसन पीठ व मसाले जे आहे ना ते या खिसून घेतलेल्या कोबीमध्ये मिक्स करून घेत आहे. तर आता इथे मी वडीसाठी लागणारे जे पीठ आहे ना म्हणजे मिश्रण ते मळून घेत आहे. तर इथे हे मिश्रण तयार करताना पाणी यामध्ये ॲड करायचे नाही आहे.
या कोबीला खिसल्यामुळे जे पाणी सुटले गेले आहे ना यामध्येच आता थोडे थोडे पीठ ॲड करत आपल्याला वडीसाठीचे मिश्रण म्हणजेच पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचे आहे. तर इथे मला आणखीन थोडे पीठ ॲड करण्याची आवश्यकता वाटत होती, त्यानुसार मी आणखीन पाव वाटी बेसन पीठ यामध्ये ॲड केले आहे. तर इथे मी अशा प्रकारे पाण्याचा वापर न करता वडीसाठी लागणारे पीठ जे आहे ना ते मळून घेतले आहे. तर हे पीठ मळण्यासाठी इथे मला एक वाटी हरभरा डाळीचे पीठ लागलेले आहे. तर इथे मी एक वाटी कोबी खिसून घेतला होता, त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ वापरले आहे. वडीचे पीठ तयार आहे. आता आपण याचे रोल तयार करून घेऊयात. त्यापूर्वी हाताला इथे मी तेल लावून घेतले आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ना ते हाताला चिकटले जाणार नाही. तयार केलेले पीठ हातावरती घेऊन याचा मी आता एक लांब आकाराचा रोल तयार करून घेत आहे. तर फ्रेंड्स, हे वडीचे पीठ जे आहे ना ते आपल्याला जास्त प्रमाणात पातळ किंवा जास्त घट्टही मळून घ्यायचे नाही आहे. इथे मी दाखवले आहे या प्रकारे मध्यम सैलसर असे हे पीठ मळून इथे मी अशा प्रकारे याचा रोल तयार करून घेतला आहे. तयार केलेला रोल इथे मी चाळणीमध्ये ठेवून दिला आहे. रोल ठेवण्यापूर्वी चाळणीला मी ऑइलने ग्रीस करून घेतले आहे, जेणेकरून हा रोल चाळणीला चिकटला जाणार नाही. व अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणापासून सर्व रोल जे आहेत ना वडीचे ते तयार करून घेतले आहेत. रोल तयार करून घेतले आहेत. आता हे रोल वाफवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून पाणी गरम करण्यास ठेवले होते पातेल्यामध्ये. पाणी गरम झाले आहे, गॅसची फ्लेम फुल ठेवली आहे. आता या पातेल्यावरती ही रोलची चाळण जी आहे ना ती मी ठेवली आहे वड्या वाफवून घेण्यासाठी. आता या चाळणीवरती एक झाकण ठेवून देत आहे. झाकण ठेवून आता गॅसच्या फुल फ्लेमवरती 10 मिनिटे हे मी रोल जे आहे ना ते वाफवून घेणार आहे. 10 मिनिटांनंतर आता इथे मी झाकण खोलून तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले रोल जे आहेत ना वड्यांचे ते छान असे वाफलले गेले आहेत. इथे हाताला अजिबात पीठ चिकटले जात नाही. तर इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ना ती आता बंद केली आहे. आता ही चाळण इथे मी थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतली आहे. तर आता हे रोल पूर्णपणे थंड करून घेणार आहे, त्यानंतरच याच्या वड्या कट करून घेणार आहे. इथे रोल थंड झाले आहेत. आता इथे मी याच्या सुरीने वड्या कट करून घेत आहे. तर वड्या कट करताना आहे ना वड्या एकदम छान अशा मध्यम आकाराच्या कट करून घ्यायच्या. जास्त जर जाड वड्या कट करून घेतल्या तर त्या खाताना घशामध्ये अडकतात. तर इथे मी एक एक करून सर्व वड्या ज्या आहे ना त्या छान अशा आकारामध्ये कट करून घेतल्या आहेत. जर तुम्हाला या आकारामध्ये वड्या कट करायच्या नसतील तर तुम्ही रोल न बनवता पूर्ण चाळणीमध्ये याच्या गोल भाकरीप्रमाणे हे जे वडीचे मिश्रण आहे थापून याच्या वड्या ज्या आहे ना त्या चौकोनी आकारामध्ये किंवा डायमंड आकारामध्ये कट बनवून घेऊ शकता. आता या तयार करून घेतलेल्या वड्या इथे मी डीप फ्राय करून घेत आहे. त्यासाठी मी तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे तर ते या गरम तेलामध्ये एक एक करून सर्व वड्या तळण्यासाठी मी ॲड केल्या आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ना सुरुवातीला फुल ठेवली आहे. वड्या तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच पलटायच्या नाही, नाही तर ह्या वड्या तुटण्याची शक्यता असते. तर आता इथे 1 मिनिटानंतर वड्या ज्या आहेत ना तेलामध्ये छान असे सेट झाले आहेत. तर या वड्या दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी इथे मी पलटवून घेत आहे. दुसऱ्या बाजूने वड्या पलटवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ना ती इथे आता मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती वड्या तळून घेतल्यामुळे मस्त या आतमधून खुसखुशीत व वरून कुरकुरीत अशा तयार होतात. तर इथे पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच वड्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा सोनेरी रंगावरती खरपूस तळल्या गेल्या आहेत. तळलेल्या सर्व वड्या आता इथे मी तेलामधून निथळून बाजूला काढून घेत आहे. जर तुम्हाला जास्त डीप फ्राय म्हणजेच तळलेल्या वड्या खाण्यासाठी आवडत नसतील ना तर तुम्ही इथे कमी तेलामध्ये शालो फ्रायही ह्या वड्या करून घेऊ शकता. अशाच प्रकारे सर्व वड्या ज्या आहे ना मी तेलामध्ये तळून घेतल्या आहेत. तर पाहू शकता फायनली आपल्या मस्त अशा कोबीच्या रुचकर खमंग कुरकुरीत वड्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. याचे टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, मस्त अशा दिसत आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडतील अशी रेसिपी आहे. अगदी कोबी न खाणारेही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर नक्की घरी ट्राय करा. तर या वड्या ज्या आहेत ना त्या तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, अगदी जेवताना चपातीबरोबरही खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. पाहू शकता किती मस्त अशा कुरकुरीत झाल्या आहेत, तितक्याच आतमधून या वड्या खाण्यासाठी खुसखुशीत होतात. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर आता इथे मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवली आहे. पाहू शकता आतमधून मस्त अशी खुसखुशीत झाली आहे, तितकीच छान अशी वरून कुरकुरीत तयार झाली आहे. जितक्या या वड्या छान दिसत आहेत तितक्याच खाण्यासाठी मस्त अशा स्वादिष्ट रुचकर लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल ना तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.